नमस्कार, आज आपण कामरगाव या ठिकाणी कदम साहेबांच्या वालाच्या प्लॉटवर आलो आहे. तसंच त्यांची शेवंतीचा प्लॉट पण आहे, याच्यावर पण आपण आलो. याला दोन्हीला आपण मार्गदर्शन दिलं आहे. साहेब, तुम्हाला दोन्हीला मार्गदर्शन तुम्ही घेतलं आहे का?
हो घेतलं.
बरं, तुम्ही आपलं ही केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तुमच्या वालामध्ये अं, काय तुम्हाला बदल वाटला साहेब? याची उंची बिंची फोटो कसं काय निघाला आहे?
फुटवा चांगला आहे, माल भरपूर लागला आहे.
म्हणजे हे पाहू शकता तुम्ही, माल माल भरपूर आहे आणि उंची हो का, इकडे बघा, उंची आहे, फुटवा पण चांगला आहे. बरं, ही शेंग पण आहे हो का, ही शेंगा लागल्या त्या, हे शेंगा कसं काय साहेब या?
एकदम चांगलं आहे.
बरं, आज जर पाहिलं तर मार्केट काय शेंगांचं?
मार्केट पंच्याऐंशी नव्वद रुपये.
पंच्याऐंशी ते नव्वद रुपये मार्केट आहे आज. हां, म्हणजे शेंगा तुमचं आता मार्केट पण चांगलं, पैसे पण चांगले होतात.
हो.
बरं, आपण मग आता ही अं, शेवंती आहे, शेवंतीसाठी तुम्ही मार्गदर्शन घेतलं बा.
हो.
आता या शेवंतीला फुटवा वगैरे कसं काय निघाला साहेब?
फुटवा चांगला आहे.
आता हे पाहू शकता तुम्ही फुटवा. आता माग आपण आ- आलतो पंधरा दिवसापूर्वी, तेव्हा एवढा फुटवा वगैरे नव्हता, उंची नव्हती.
हां. उंची ना.
म्हणजे आता तुम्हाला याची उंची वगैरे कसं वाटते?
उंची व्यवस्थित आहे, फुटवा चांगला आहे.
फुटवा चांगला आहे आणि जे फुल निघत आहे ते फुल पण कसं आहे बघा, हे बघा, फुल फुल पण चांगलं आहे.
आहे ना.
हां, म्हणजे आणि याला जे बटन आहे हे बटन भरपूर लागले बघा, म्हणजे गुंडी म्हणजे सेटिंग भरपूर झाली याला.
हो.
आणि तसंच आपल्या वाला सुद्धा आपण पाहिलं तर वाला सुद्धा फुलं कळी भरपूर आहे, भरपूर कळी असून सेटिंग होतंय बघा साहेब.
भरपूर आहे.
पलीक पण दाखवा, म्हणजे सेटिंग भरपूर समधीकडे होतंय.
हो, आहे ना.
पण तुम्ही केरनचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
समाधानी आहे.
हां, तुमच्या आसपास अ, शेवंती उत्पादक शेतकरी किंवा अ, वाल उत्पादक शेतकरी असेल त्यांना तुम्हाला काय, तुम्ही त्यांना काय सल्ला देऊ शकताय?
वापरायलाच पाहिजे.
वापरायला पाहिजे, म्हणजे रिझल्ट हे शंभर टक्के.
वापरायला. हो, आहे ना.
पण तुम्ही हे कधीपासून वापरता हे?
हे पहिलंच वर्ष आहे आमचं वापरायचं.
पहिलं वर्ष. मागच्या वर्षी तुम्ही कांद्याला वापरलं ना?
हो, कांद्याला वापरलं.
कांद्याला वापरलं म्हणून तुम्ही म्हणजे हे कंटिन्यू वापरता आता?
हां, आता कंटिन्यू वापर.
आता कंटिन्यू वापरता ना? केरन कंपनी माहिती दिल्यावर धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.